CT India न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी दीपमाला धुर्वे. बातमी महागाव तालुक्यामधून. सवना ग्रामपंचायतला ISO दर्जा. महागाव तालुक्यातील सवना ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजना अभियानाअंतर्गत उल्लेखनीय कामगिरी करत ISO मानांकन प्राप्त केले आहे. यवतमाळ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अभियंता मंदार पत्की यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या या उपक्रमात सवना ग्रामपंचायतीने प्रशासकीय गुणवत्ता, पारदर्शकता आणि विविध विकास कामात आदर्श घालून दिला आहे. तालुक्यातील 78 ग्रामपंचायतपैकी सवना ग्रामपंचायत सर्वकष प्रगती व नागरिकाभिमुख कामकाजामुळे विशेषत्वाने पुढे आली. स्वच्छता, हरित उपक्रम, डिजिटल व्यवहार, सामाजिक सहभाग आणि सुशासनाच्या दृष्टीने या ग्रामपंचायतीने केलेली कामगिरी उदाहरण दाखल ठरत आहे. या यशामुळे ग्रामविकासाच्या नव्या नव्या दृष्टिकोनाला चालना मिळाली असून ग्रामपंचायत शासनावरील जनविश्वास अधिक वृद्धिंगत झाला आहे. ग्रामविकास अधिकारी संदीप व्यंकटराव पाटील यांनी सांगितले की सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती समिती, सोसायटीचे पदाधिकारी तसेच गावातील सर्व नागरिकांनी दिलेल्या सहकार्यामुळे हे शक्य झाले आहे. सर्वांच्या सहभागामुळे आम्ही उत्तम काम करू शकलो. सवना ग्रामपंचायतीने उभारलेला आदर्श इतर ग्रामपंचायतीने आत्मसात करावा अशी अपेक्षा स्थानिक प्रशासनाकडून व्यक्त केली जात आहे. CT India न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी दीपमाला धुर्वे.